मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास कथा भाग सातवा. यावर ध्यान हा एकच उपाय आहे का?
नाही, ध्यान हा उपाय नसून मार्ग आहे. ते केल्याने आत्मसाक्षात्कार होऊ शकतो. तो झाल्यास आपल्याला निरंतर सुख आणि आनंद मिळतो. हा उपाय आहे. आपण कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग ह्यांच्या एकत्रित आचरणातून आत्मसाक्षात्कारापर्यंत पोचू शकतो. या तिन्ही मार्गांमध्ये ध्यान करणे जरुरीचे आहे. कर्मयोग मी सांगितला, ज्ञानयोग म्हणजे संन्यास. संन्यासी साधक चिंतन आणि ध्यानधारणा करून आत्मज्ञान प्राप्त करून तो ज्ञानाच्या अवस्थेला पोचतो. असा ज्ञानी साधक, योगी किंवा संन्यासी आत्मसाक्षात्कार प्राप्तीचा अधिकारी असतो. भक्तियोग म्हणजे कोणतीही शंका न घेता परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवणे. आपण सृष्टीचा पसारा पाहतो. पृथ्वीवर मानवाचे जीवन सुसह्य आहे. आपल्यापासून सूर्य योग्य आणि विशिष्ट अंतरावर आहे. जवळ आला तर आपल्याला तापमान असह्य होईल आणि दूर गेला तर आपण थंडीने गारठून जाऊ. मग हे विशिष्ट अंतर कोणी ठरवलं आणि निर्माण केलं? माणसाच्या मनात प्रश्न येतो की सृष्टीच्या या पसाऱ्याचा निर्माता कोण आहे? त्याचा परिचय करून घ्यावा असे साधकाला वाटते. त्या निर्मात्यासाठी नकळत हात जोडले जातात. ज्यांच्या अंतःकरणात श्रद्धा आणि भक्ती आहे ते या निर्मात्याला परमेश्वर किंवा परमात्मा असं म्हणतात. पण काही लोक परमेश्वराचं अस्तित्व मानत नाहीत. जे अस्तित्व मानतात ते लोक परमेश्वराला पाहू शकत नाहीत. पण त्यांच्या मनात जी श्रद्धा असते त्याच्यामुळे त्यांच्या मनात ही भावना असते की कठीण समयी परमेश्वर माझं रक्षण करेल.
खरं सांगू, मला तिन्ही योग नीटसे समजले नाही. हे योग आपल्या रोजच्या जगण्याशी कसे निगडीत आहेत? तुम्ही जी उदाहरणं दिली ते महान लोक होते अथवा आहेत. आपल्यासारख्या सामान्य माणसाने काय करावे?
आपण प्रथम कर्मयोग नीट समजावून घेऊया. कोणत्याही कामामध्ये मला काय मिळणार हा विचार नाही करायचा. ती आपली इच्छा असतेच आणि त्याचे फळ आपल्याला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात मिळतेच. प्रत्येक काम एक सेवा म्हणून केले तर ते जास्त फुलते.
पण ते कसे शक्य आहे? माणसाची प्रगती त्याच्यावर अवलंबून आहे. मला कामामध्ये चांगला अनुभव आला तर मी जास्त पगाराची मागणी करणार. हा सर्वसाधारण नियम आहे.
मान्य आहे. आपण नेहमी यज्ञ भावनेने काम करावं.
म्हणजे?
पूर्वीच्या काळी बरेच यज्ञ होत असत. गावाच्या हितासाठी सर्व लोक एकत्र येऊन आपापल्या परीने यज्ञसामुग्री घेऊन जात. यज्ञ झाल्यावर सर्वांना प्रसाद मिळत असे. आज एकविसाव्या शतकात यज्ञाचं स्वरूप बदललेलं आहे. आज सर्वांनी मिळून जनहितार्थ करावयाचं काम म्हणजे यज्ञ. आपण जे काम करतो तो कोणत्या तरी उद्योगाचा भाग असतो. त्यामध्ये प्रत्येक घटकाने त्यांचं काम अचूक करणं महत्त्वाचं असतं. मला पगार मिळतो म्हणून मी काम करत आहे ही भावना नसावी. आपलं काम उत्कृष्ट पद्धतीनं करणं हेच माझं कर्तव्य आहे, ते आदर्श कामाचा नमुना म्हणून प्रसिद्ध व्हावं ही भावना प्रत्येकाच्या मनात असणं म्हणजेच यज्ञभावनेनं काम करणं होय. या कार्यात भाग घेणाऱ्या सर्वांना त्यांच्या कष्टाचा योग्य मोबदलाही मिळावा हे उद्योजकाचं, सरकारचं कर्तव्य आहे. उच्च अधिकारी जेवढ्या तळमळीने ह्या कार्यात भाग घेतील तेवढं हे काम चांगलं होईल, कारण सगळ्या कामगारांसमोर वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आदर्श असणार. हे तत्व सर्व ठिकाणी लागू आहे. देशाचा पंतप्रधान जेवढ्या तळमळीने कार्य करेल तसंच त्यांचे इतर सहकारीही काम करतील. मुख्यमंत्री जर तळमळीने आणि प्रामाणिकपणे कार्य करतील तर राज्यातील सगळ्या कर्मचाऱ्यांसमोर त्यांचा आदर्श असेल. एखाद्या संस्थेचा अध्यक्ष जेवढं प्रामाणिकपणे झटेल तसंच काम इतर कर्मचारीही करतील. म्हणूनच श्रेष्ठ लोकांवर चांगले आदर्श वर्तन करण्याची खूप मोठी जबाबदारी असते.
कधीकधी आपण आपले कार्य बरोबर करतो असे आपल्याला वाटते, पण आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला तसे वाटत नाही. उदाहरणार्थ साहिलचंच बघा ना, तो खूप कष्ट घेतो, शनिवार आणि रविवारी पण काम करतो, पण त्याचे काम काही संपत नाही. काही लोकांना कामाच्या व्यापामुळे व्याधी जडतात.
योग्य कार्य करण्याची पद्धत गीतेमध्ये सांगितली आहे. या पद्धतीमुळे आपली शक्ती खर्च न करता कार्य साधणे, भौतिक समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगती साधणे शक्य असेल. त्यासाठी तीन गोष्टी लक्षात घ्याव्या. शरीर कृतिशील ठेवावे, मनाने ध्येयाचा ध्यास घ्यावा आणि बुद्धीने स्वतःवर विचार केंद्रित करण्यास शिकावे. आपल्याला येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी आणि विजय प्राप्त करण्यासाठी कृतिशील राहिल्यास प्रेरणा आणि शक्ती मिळते. पण कृतिशील न राहिल्यास माणूस शक्तिहीन होतो आणि स्वतःचा नाश करून घेतो. दोन, माणसाने नेहमी उच्च ध्येय मनात ठेवावे. उदाहरणार्थ, माझ्या संपर्कात येणाऱ्या सर्व लोकांना मी सहकार्य आणि प्रेम देईन असं ध्येय ठेवल्यास तुमचं कार्य करण्यासाठी तुम्हाला आपोआपच शक्ती प्राप्त होईल. जेवढं ध्येय उच्च असेल तेवढी शक्ती जास्त मिळेल. स्वतःच्या शरीर, मन आणि बुद्धीचा स्वार्थासाठी वापर करू नये.
तिसरं, स्वतःच्या कार्यावर लक्ष ठेवण्यासाठी आपल्याला परमात्म्याने बुद्धी प्रदान केलेली आहे. तुमच्या ध्येयावर सतत केंद्रित राहण्यासाठी या बुद्धीचा वापर करावा. यामुळे तुमचे कार्य करण्यासाठी तुम्हाला प्रचंड शक्ती मिळेल. जसं की धरणातील उंचीवरील पाणी एका पाईपद्वारा चाकावर सोडलं तर वीज निर्माण करण्याची शक्ती मिळते. तसंच माणसाने त्याच्या शरीर, मन, बुद्धीला त्याच्या कार्यावर एकत्र केल्याने त्याचे ध्येय सहज सुलभ होते. या पद्धतीने कार्य करत असताना मनात अहंकार, आशा आणि आसक्ती ह्यांना मात्र दूर ठेवावे आणि हे विसरू नका. भूतकाळातील घटना लक्षात ठेवल्याने माणसामध्ये अहंकार बळावतो. मी हे कार्य केले ही अहंकाराची भावना मनात येऊ नये ह्यापासून सावध राहावं. कुशलतेने काम करण्यास हा अत्यंत महत्त्वाचा उपदेश गीतेने केलेला आहे. असं काम करावं की त्यामुळे थकवा येणार नाही. शरीर एक वेळेस थकेल पण मन उत्सुक असेल. म्हणून आपल्या आवडीचंच काम निवडावं. काल स्वधर्माबद्दल आपण बोललो ना,
हो.
तसं स्वधर्म जर निवडला तर त्यामुळे कधीच व्याधी जडणार नाही. जसं तुम्ही जेव्हा साहिलला उपदेश करता ते तुमच्याकडून सहज घडतं, त्यासाठी तुम्ही कष्ट घेता, तुमचं शरीर, मन, बुद्धीला तुमच्या कार्यावर एकत्र करता, पण तुम्हाला त्याचा ताण येत नाही. ताण काय, तुम्हाला जाणीवही होत नाही. हे आहे स्वधर्म.
माझा पुढचा प्रश्न तोच होता. पण तुम्हाला कसं कळलं मी साहिलच्या प्रश्नांचे निरसन करतो ते?
तुम्हीच सांगितलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही शीतावरून भाताची परीक्षा केली तर. तुम्ही खूप हुशार आहात.
तुमचा पुढचा प्रश्न काय होता?
ही मुलगी स्वतःची जरासुद्धा प्रशंसा ऐकून घेत नाही आणि मला सुद्धा विषयापासून भरकटू देत नाही. चुकून जर रस्ता चुकलो तर कान पकडून परत मुद्द्यावर आणते.
कुठे हरवलात?
इथेच आहे. जेव्हा मला साहिल प्रश्न विचारतो तेव्हा त्याचे उत्तर मी कसा देतो तेच मला कळत नाही. त्याचा मी अगोदर विचार केलेला नसतो. विचार काय, मला माहीतच नसते की साहिल कोणता प्रश्न घेऊन येतो माझ्याजवळ. तरी मी त्याचे समाधान कसे करतो?
सहजतेने. कदाचित हे तुमचे स्वधर्म असेल किंवा स्वधर्माचा एक भाग असेल.
मी मग या क्षेत्रात प्रगती करू शकेल का? तुम्ही माझ्यापेक्षा जास्त छान उपदेश करता. तुमचे देखील हे स्वधर्म आहे का?
प्रत्येकाने त्याचा स्वधर्म विचारपूर्वक निवडावा. मला वाटतं उपदेश तेव्हाच फळेल जेव्हा तो स्वतःच्या आचरणात येईल.
हो ना. माझे असे होते की उपदेश करतो पण त्या परिस्थितीत जर मी अडकलो तर मी स्वतःला सावरू शकेल का? नाहीतर दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण असे व्हायला नको.
तसं काही माझं म्हणणं नव्हतं. एखाद्या उद्योग समूहाच्या मालकाला त्याच्या सर्व कर्मचाऱ्यांचं काम माहीत नसतं, पण तो चांगला उपदेशक असतो. दुसऱ्याला अडचणीतून वाचवण्यासाठी आपल्याला त्याच अडचणीतून जावं लागतं असं नाही, फक्त त्या समजून घेऊन त्यावर तोडगा काढायचा असतो. जत्रेमध्ये भूलभुलैया असतो माहितीये?
हो, मी देखील त्यात अडकलो होतो. कसा बाहेर आलो माहीत नाही.
तुम्हाला प्रश्न विचारणारा आतमध्ये अडकलेला असतो आणि तुम्ही सातव्या मजल्यावरून बघत असता, त्यामुळे तुम्हाला सर्व मार्ग दिसतात आणि बाहेर कसं पडावं हे तुम्ही त्याला सांगू शकता.
काय सुंदर उदाहरण दिले तुम्ही. पण सातव्या मजल्यावर बघायचे, पण नेमकं काय करायचं?
त्या परिस्थितीच्या बाहेर राहून विचार करायचा. जेव्हा आपण ध्यानाला बसतो त्यावेळेस आपण अशा सर्व परिस्थितीतून बाहेर येतो, कारण आपण ते सर्व विचार आपल्या मनातून काढून टाकतो. आपली विचार करण्याची पातळी उंचावते.
छान. तुम्ही माझी विचार करण्याची दिशा बदलली. भगवद्गीतेचा तुमचा अभ्यास दांडगा दिसतो आहे.
नाही, मला फक्त समुद्रामध्ये असलेल्या बर्फाच्या डोंगराचा एक अंश समजलेला आहे. पाण्याखाली किती मोठे ज्ञानकोश आहेत हे मला अजूनही कळलेलं नाही.
हिला एक अंश समजला असेल तर मी आणि साहिल कुठे असू? तिला विचारायचे धाडस मी केले नाही. आमचा आजचा प्रवास संपला. घरी आलो. इतके सगळे लिहायला वेळ नव्हता. असे वाटत होते की तिचा आवाज रेकॉर्ड करून ठेवावा. कर्मयोगाबद्दल सगळे समजून घेतले. आजपासून ते आचरणात आणावे असा निश्चय करून कामावर गेलो. संध्याकाळी घरी येताना विचार केला, उद्या ज्ञानयोग आणि भक्तियोगबद्दल समजेल. घरी आल्यावर साहिल घरी आला आणि मग आम्ही फिरायला गेलो. मी त्याला विचारले, आज लवकर?
हो, तू सांगितल्याप्रमाणे वेळेत काम पूर्ण करतो आणि वेळेतच घरी येतो.
मी कधी तुला असे सांगितले?
तुम्ही मोठी लोक, कर्म करून विहिरीत टाकता, मग तुम्हालाच आठवत नाही.
अरे, कर्म कसे करायचे याबद्दल डोक्यात घोळ चालू आहे, तर ते विहिरीत कसे टाकणार?
जाऊ दे, चल पाणीपुरी खाऊ.
माझ्या मनातून मेघाचा विचार जातच नव्हता. मग साहिलनेच विषय काढला.
आज काय मिळालं तुला? तुझ्या मनातल्या प्रश्नांची उत्तर सापडली का?
नाही अजून. आज तिने कर्मयोग समजावला, उद्या ज्ञानयोग आणि भक्तियोगबद्दल माहिती देणार आहे.